विकासाचे मुद्दे सोडता ही निवडणूक लोकसभेची आहे का माथाडीची आहे तेच कळलं नाही. या संदर्भात स्पष्टीकरण.
हा, नाही जर ऐकलं नाही.
ऐकलं नाही का? प्रचाराची पातळी खूप खालावली आहे आता.
आमच्याकडनं नाही.
नाही नाही, परवा शिंदेचं स्टेटमेंट होतं, अगदी लायकी काढण्यापर्यंत हा विषय गेला होता म्हणजे, आणि माथाडीचा पण विषय होता, त्यामुळे लोकांना असं वाटतं की आता ही निवडणूक.
मगाशी एका पत्रकारां मित्रांनी सांगितलं, मी ऐकत होतो की ही माथाडीची निवडणूक आहे का ही खासदारकीची आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. चूक ही चूक असते, गैरव्यवहार हा गैरव्यवहार असतो, घोटाळा हा घोटाळाच असतो आणि भ्रष्टाचार हा भ्रष्टाचारच असतो. मग ते कोणी केला तरी त्याला शिक्षा ही ह्या संपूर्ण लोकशाहीच्या न्यायालयामध्ये सर्वांना शिक्षा मिळत असते. आणि ह्या असं असताना ज्यांना ज्या अशा प्रकारच्या जे आता उमेदवार दिलेत, मी वैयक्तिक माझं आणि कोणाचं मी कोणाला विरोधात समजत नाही. वैचारिक मतभेद असू शकतात, प्रत्येकाची जसं पाच बोटं एकसारखी नसतात तसं प्रत्येकाचे विचार करण्याची जे वेगवेगळे विचार असतात. पण मात्र लोकांवरती लोकांचा जेव्हा जेव्हा लोकांची लयलूट होती तेव्हा लोकप्रतिनिधी या नात्याने संपूर्ण मग आमदार असतील किंवा खासदार असतील, लोकप्रतिनिधी या नात्याने आपण जर गप बसलो आपल्याला माहिती असताना, तेव्हा त्याचा अर्थ काय होतो की ज्यांनी तो भ्रष्टाचार केलाय तो जेवढा दोषी आहे तेवढाच दोषी आपण सुद्धा आहोत, कारण की आपण गप बसतो आणि त्याला वाचा फोडण्याचं काम आमदार महेश शिंदेने केलं, त्यात चुकीचं काही नाही. कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. निवड आरोप प्रत्यारोप जरी होत असले तर लोक निश्चितपणे विचार करतील. तरुण वर्ग, संपूर्ण तरुण वर्गात निर्णय घेतलेला आहे की महायुतीच्या मागं उभं राहायचा.
हा नवी मुंबईचे आहे.
आपण प्रश्न विचारला, आमचा उद्देश एकच होता, गोरगरीब जनतेचे पैसे 4,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचे खाल्लेला आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार गुन्हे दाखल होऊन फरार झालेल्या उमेदवाराला जर या ठिकाणी उमेदवारी दिली जाते आणि ते लोक यशवंत विचार म्हणून आमच्यावरती टीका करत असतील तर मी बोललेलं स्टेटमेंट हे गोरगरीब सामान्य जनतेसाठी योग्यच आहे, हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो.
बरं का शिंदे साहेब.